न भंगे संचरा धीर आहे लावायला अवघड आहे न भंगे पण स्वतंत्र आहे संचरा स्वतंत्र आहे धीर स्वतंत्र शब्द आहे काय अर्थ लागतो त्याचा तर असं आहे संचरा न भंगे संचरा त्याचा देव स्वाधीन होतो पण असा जो महात्मा असतो त्याचं जे पुण्य साधलेलं आहे त्या पुण्याचा कधीच भंग होत नाही

संजय असतो प्रत्येक साठा असतो कांद्याचा काय सगळा साठाच असतो सगळ्या गोष्टी आणि साठा केव्हा तरी संपूर्ण जातो आहे का साठा केव्हा तरी माल संपला की पुन्हा आणतो साठा आहे साठा प्रत्येक गोष्टीचा हो साठा संपून जात असतो ते स्वर्गात जे पुण्य करून देऊन गेले ना त्याचं पुण्य संपून जात जाती पुण्य संपून जात स्वर्गात जे गेले देव आहे ना तुम्हाला सांगतो त्याचं पुण्य संपलं त्याचं शरीर जात नाही तत्र प्राणा अभियंत स्वर्गामध्ये कोणाचा दाव नाही स्वर्गामध्ये कोणाचं वर्ष राहत नाही कोणामध्ये स्वर्गात जाळावं लागत नाही कोणाला काहीच नाही कारण शरीर जात नाही सुटक नाही कोणाला स्वरूपाचा आहे तत्र ना आपण ते तुम्हाला सांगून केव्हा केव्हा गेला तर पाहून या काय करतो बसा हो तू चिंता करू न आपला कीर्तनकार दुसरा नाही ना गरमच कीर्तनकार तोड ते काही नाही काय काय कीर्तनकार म्हणजे ते कीर्तनकार असं विनाय घेऊन काल काही बोलतो काय कीर्तन काय ना अरे नारद नाचला देव तुको नाच नाचता काय वाईट आहे चुकीचं आहे बरं का ते नाचलं पाहिजे नाच नाचे राहील पडत नाच विनाय घेऊन काय नाही काही बोलतो जागे शांत होऊन जाईल तर काय सांगू न तू त्याचा पुण्याचा साठा कधी भंगत नाही कल्प कल्प पुन्हा पुन्हा जन्म येतात पुन्हा पुन्हा परंपरा करतात तू एक कशा संत आहेत ते प्रत्येक कल्पात प्रत्येक वेळा अवतार घेतात त्याचा पुण्याचा साठा संपस न भंगे संचला आणि धीर सदा त्यांना सदा धीर आहे ओ त्याचा धीर सुद्धा कधी भंगत नाही अरे परमार्थात धीर लागतो माणूस माझं बाळकरी का वाटत धीर नाही माळा घालतात पण करून काढतात धैर्य नाही हिंमत लागते परमार्थ करा ताकद लागते स्वप्य का परमार्थ करण हो माळा घालतात काढून धीर आहे धीर नाही त्यांना परमार्थात माणूस धीर लागतो युद्ध करायला गेला की माणूस शूर लागतो आणि संसारात चतुर लागतो संसारात कसा पाहिजे चतुर संसारात खूप शिकला लागतो असं काही नाही असं आहे का ये मी वेळ आहे मी बेड गरज पडलेली आहे पुष्कळ तो कैलास तो आहे तो रे तुम्ही तो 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 शिकला माणूस आहे कोरडपुते ना शिकला गावचा जाईल बाळू काय शिकला आहे का हा चतुर माणूस लागतो संसार कला चतुर लागतो युद्धाला गेला की काय लागतो शूर लागतो आणि परमार्थात धीर लागतो संत धीर आहे संत उदार आणि महाराज न भंगे संतला धीर सदा त्याचा धीर कधीच भांगत नाही तर पुण्याचा कधीच संचय होत नाही असे संत जे आहेत उपकार करणारे परोपकार करणारे अरुण उरलेले हो असे संत जगावर उपकार करत असतात असा अभंगाचा आता यथामध्ये यथावकाश चिंतन मांडण्याचा प्रयत्न केला सगळ्यांनी शांत चित्ताने कीर्तन सरवण केलं कीर्तन संपलेलं आहे बरोबर साडे दहा वाजलेले आहेत सगळ्यांनी मोठ्या प्रमाणे भगवत चिंतन करा लुठो